नमस्कार, मी अजित चव्हाण. मतदारांच्या मनात काय आहे ते जाणून घेण्याकरता आपण आलो आहोत Shirur लोकसभा मतदारसंघामध्ये. माझ्या पाठीमागे भोसरीचं अंकुशराव लांडगे सभागृह आहे आणि इथून पुण्याला लगत असलेल्या या मतदारसंघापासून या लोकसभा मतदारसंघाची सुरुवात होते. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी काय मनामध्ये इथले लोकसभा खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या कामगिरीवर समाधानी आहात का?
त्यांचं कामगिरी बरं बऱ्याच लोकांकडनं ऐकायला मिळते ते की चांगलं आहे त्यांचं काम वगैरे.
हो. मोदी सरकारबद्दल काय वाटतं? मोदी सरकारच्या कामगिरीवर समाधानी आहात का?
नाही नाही, मला तर तसं त्यांच्याबद्दल आता समाधान वाटत नाही. आणि शेतकरी इतके आत्महत्या करायला लागले. खरं तर या लोकांनी गावोगावी ज्या तालुक्यात जिल्ह्यात जे कोणी असतील अशा शेतकऱ्यांपर्यंत काय काय होत नाही, दोन ते तीन हजार द्यावा.
बेरोजगारी वाढलेली, आजचा तरुण चोऱ्या माऱ्या जे प्रकार वाढलेत हे त्याच्यामुळेच वाढलेत, बेरोजगार म्हणून. त्याच्यामुळं हे सगळ्या गोष्टी घडायला लागल्यात, शेतकरी आत्महत्या करायला लागल्यात. हा हे प्रश्न सगळे ऐरणीवर आहेत आणि सरकार काही लक्ष देत नाही आहे.
सरकारच्या कामगिरीवर नाराज आहात. तुम्ही काय करता?
कर्मचारी.
कर्मचारी आहात. बरं, खासदार तुमचे लोकसभेचे आढळराव पाटील आहेत, त्यांचं काम आहे का या मतदार भोसरी विधानसभा मतदारसंघातले मतदार म्हणून लोकसभेला आढळराव पाटलांच्या कामगिरीवर खुश आहात का?
नाही, भोसरीत तर काय काम नाही आहे, कधी येत्यात कधी ते दिसत नाही, म्हणजे नाही का.
बर बर
आता नवीन उमेदवार विलास लांडे, त्यांचं आमदारकी म्हणून भरपूर काम होतं.
बर
खासदारकी खासदारकीला आता ते उभे उभे म्हणून, पण त्यांचं कामच
बरं, केंद्र सरकारच्या कामावर ते खुश आहात? मोदी सरकारच्या कामावर खुश आहात?
नाही नाही.
नाही. काय अडचणी आहेत सर्वसामान्य म्हणून?
भरपूर अडचणी आहे, रोजगार नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, बरेच प्रश्न आहे.
बेरोजगारीचं प्रमाण हे खूप वाढलं आहे आणि हे आता लोकांना कळायला लागलं आहे की मोदी सरकार थोडंसं अपयशी ठरलं आहे.
इथली
ते फक्त फसवणुकीचं काम करतात शेतकऱ्याला.
बर, शेतकऱ्याच्या अडचणी सोडवल्या म्हणून
नाही सोडवलं नाही तरी पण ते आश्वासन.
आश्वासन. मग सर्वसामान्य शेतकरी म्हणून तुम्ही नाराज आहात, सर्वसामान्य नागरिक म्हणून
त्यांनी पुढची कामं केली नाही, काही मागची नाही, नुसतं आश्वासन.
नुसती आश्वासन. सर्वसामान्य मतदार सर्वसामान्य मतदार म्हणून मोदी सरकारच्या कामगिरीवर खुश आहात का?
अजिबात समाधानी नाही आहे. त्यांनी फक्त या सरकारने फक्त जुमलेबाजीच केलेली आहे,
काय कारण आहे? हम्म
फक्त आश्वासन दिले. आणि आता कालचा जर अर्थसंकल्प तुम्ही जर पाहिला त्यामध्ये फक्त त्यांनी घोषणांचा पाऊसच दिलेला आहे.
हम्म Shirur लोकसभा मतदारसंघामध्ये आपण आज राजगुरुनगरला आलो आहोत. खेड म्हणजेच राजगुरुनगरमध्ये आपण सर्वसामान्य मतदारांशी बोलूयात, काय नेमकं मतदारांच्या मनामध्ये. ताई, लोकसभेची निवडणूक आली आता, काय तुमच्या मनामध्ये, मागच्या पाच वर्षात सरकारचं ऑडिट कसं कराल?
काय मरायची पाळी आली आम्हाला. सरकारने काय केलं आम्हाला? पियाला पाणी नाही. आता जाऊन बघा लोणी धामणीला पियाला पाणी आहे का? आहे का काय आमची सुविधा काही? आज वीस वर्ष त्यांच्या आश्वासनं देतात आणि त्याच्यावरच मरतोय आम्ही. काहीच नाही आम्हाला. मतदान करावं का नाही करावं हे सुद्धा आम्हाला कळत नाही काही.
तुमचे खासदार आहेत शिवाजीराव आढळराव पाटील,
सगळं करतात, कोरडी आश्वासन देतात आणि निघून जातात. सगळ्यांचे पहिले पाहिले आम्ही.
तुम्ही असमाधानी आहात?
हां, काही समाधानी नाही. तळतळायला लावले आम्हाला.
सर्वसामान्यांच्या या ज्या भावना आहेत या खरं तर कॅमेऱ्यावरती इथल्या लोकसभा मतदारसंघातल्या कधीच यापूर्वी आल्या नाहीत, पण आपण बघतोय की जे जे सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत, अगदी छोटे छोटे प्रश्न आहेत, ते सुद्धा सुटत नाहीत आणि त्याचा आक्रोश आहे.
हां, तुम्ही लोणीला प्रत्यक्ष येऊन बघा तुम्ही.
ताई, मोदींनी भरपूर आश्वासनं दिली होती सत्तेवर येण्यापूर्वी, आता ऑडिट करण्याची वेळ आहे. तुम्ही गृहिणी आहात, सोबतच इतर काही उद्योग व्यवसाय किंवा नोकरी कदाचित करत असाल, दोन्ही जबाबदाऱ्या निभावताना खरंच असं वाटतं पाच वर्षात आश्वासनं पूर्ण झाली?
काहीच नाही पूर्ण झाली तशी पाहिली तर. श्रीमंत आहे ते वरती गेले, शेवट शेतकरी खालीच राहिले शेवटी.
या लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत शिवाजीराव आढळराव पाटील, त्यांच्या कामगिरीवर समाधानी आहात का?
नाही नाही, कोणाच्याच नाही तसं पाहिलं तर.
काय लो निवडणुकीला म मतदान करून पण उपयोग होत नाही, कारण जरी मतं दिलं तरी जे सर्वसामान्यांचे जे हाल आहेत ते आताही चालूच आहेत आणि यापुढेही चालूच राहतील. काय फक्त त्यांचं कार्य साधून घेतात आणि वेळ आल्यानंतर परत जसं आहे तसंच का चालू ठेवतात.
शिवाजीराव आढळराव पाटील नुसतं सांगतो, मी पाच वर्ष केलं नाही पण पुढं पाच वर्ष करील, असे तीन वेळा झाल्या तरी पण आमच्या गावाला काहीच काम केलं नाही.
म्हणजे किती सरकार बदललेत ना तरी फरक नाही पडणार, पण त्यांनी काही जे लिम लिमिटेड गोष्टी आहेत ना, ज्या सामान्य माणसांना वर एफेक्ट होतो त्या गोष्टी तरी केल्या पाहिजे किमान, अशी अपेक्षा आहे. म्हणजे तुम्ही पेट्रोल आणि डिझेल जर आणि गॅस गॅसचं तर सबसिडी देऊन काय फायदा आहे? तुम्ही जर पहिले गॅस महाग ठेवता, नंतर सबसिडी काही लोकांना मिळत नाही, त्यांना फिरायला लागते, असे हाल होतात.
हाल होत आहे.
आणि द्यायचे तर तुम्ही पहिलेच द्या द्या ना चारशे रुपयाला, नाही तर ते चारशे फिक्स करायला पाहिजे.
ग्रामीण भागामध्ये कसल्याच योजना राबवलेल्या नाही आहे आणि आमच्या ह्या भागातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न असेल बैलगाडा शर्यत, तर आताचे जे लोकप्रतिनिधी आहेत गेली पंधरा वर्ष त्यांनी पूर्ण शेतकऱ्यांना छळून काढलेलं आहे. त्यामुळं हां
पण बैलगाड्यावरती बरीच आश्वासनं मिळतात, चालू होईल सुरू होईल सांगितलं जातं.
हे सर्व लोकप्रतिनिधी केवळ बैलगाडीच्या मुद्द्यावरती आमच्या जिल्ह्यामधनं निवडून आलेले आहेत, परंतु त्यांनी बैलगाड्यावरती असा ठोस निर्णय काही घेतलेला नाही आहे. त्याचा दुष्परिणाम असा होईल की काही दिवसात खिल्लार जी जात आहे ही पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. त्याविषयी काहीतरी सरकारनं गांभीर्यानं विचार करावा अशी सर्व बैलगाडा मालकांची विनंती पण आहे. आणि येत्या इलेक्शनमध्ये जवळजवळ सर्व बैलगाडा मालक असतील, गाडा शौकीन असतील, हे निवडणुकीवरती बहिष्कार घालण्याच्या तयारीत आहे.
Shirur लोकसभा मतदारसंघामध्ये बैलगाडा शर्यत हा प्रत्येक निवडणुकीत फार महत्त्वाचा मुद्दा असतो आणि एखाद्या अशा शेतकऱ्यांच्या आवडीचा खेळ असलेल्या बैलगाडा शर्यतीच्या मुद्द्यावरती निवडणुका लढल्या जातात, हे देशातलं एक विरळ उदाहरण इथं आहे. काका, काय सरकारच्या बद्दल आता अनेक निवडणुकांमध्ये तुम्ही मतदान केलं असेल, आता काय भावना आहेत मनामध्ये या निवडणुकीला सामोरं जाताना?
काय नाही, काय नाही, काय बरोबर नाही.
बरोबर नाही सरकार.
काय मतदान करून गोबे इंदिरा गांधी होती त्यावेळेला बरं होतं. काय त्यावेळेला ती म्हणली राहील त्याची जमीन, राहील त्याचं घर, लगेच तिला उडवली. काय काय त्याला अर्थ आहे का?
मग आताच्या सरकारची आश्वासनं पूर्ण झाली झाली नाहीत असं तुम्हाला म्हणायचं?
हां,
आश्वासनं पूर्ण झाली नाही.
नाही नाही.
या संपूर्ण परिसरामध्ये बैलगाडा शर्यत हा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. Shirur लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीतला हा एक महत्त्वाचा मुद्दा ठरणार हे मात्र निश्चित आहे. मतदारांच्या मनात नेमकं काय आहे Shirur मध्ये आपण जाणून घेतोय. जाऊयात पुढच्या भागामध्ये. Shirur लोकसभा मतदारसंघामधल्या सर्वसामान्य मतदारांच्या मनात काय आपण जाणून घेण्याकरता फिरतोय. तर आत्ता सध्या आपण जुन्नरच्या जवळ नारायणगाव परिसरामधल्या रांजणीला आहोत. कोथिंबीर निघाली आहे बाजारामध्ये. आजी, लोकसभेची निवडणूक आली आता, काय खासदारांनी काही कामं केली का? मोदी सरकार आल्यापासून काय फरक पडला का?
नाही.
नाही.
नाही. पण मोदींनी अनेक घोषणा केल्या, तुम्ही टी व्हीवर बघत असाल, बघता की नाही? काही फरक पडला का? काही योजना, बाकीच्या इतर गोष्टींचे लाभ मिळाले का?
आमच्यापर्यंत काय नाही पोचलेलं.
हं?
आमच्यापर्यंत काही पोचलेलं नाही.
नाही. या लोकसभा मतदारसंघामध्ये आढळराव पाटील नावाचे खासदार आहेत तुमचे, माहिती आहे?
काय माहिती
माहिती आहेत. काय त्यांच्या कामाबद्दल समाधानी आहात का?
काहीच नाही.
आता काय कायच समाधान होईल.
हं? कसं काय हे सरकार बरं वाटतंय का?
आता काय, आता बरं का आता वाईट आलाय, पण नाही गेल्यावर किती कोगत ते तीन तीन बाऱ्या घरी न्यायला याच्यात आणि मतं दिली का झाली जातो मग आपली.
हं.
काय त्यांना फायदा आहे?
बाकी गॅस देऊ शंभर रुपयामध्ये असं सांगितलं होतं, मिळाला का?
नाही, एक नवा पैसा नाही, चहा नाही मिळाला तर पैसा कुठून?
गॅसचं सांगितलं होतं शंभर रुपयात, उज्ज्वला योजना नावाची एक योजना,
हं.
हं?
अजून शंभर रुपयात नाही, नऊशे ना हजार रुपये द्यावा लागतात फार.
गॅसला सुद्धा.
हा, हं.
हं?
हजार रुपये द्यावा लागतात भाऊ.
सर्वसामान्य मतदार म्हणून ताई काय अपेक्षा आहेत सर्वसामान्य मतदार म्हणून? हं?
काय अपेक्षा आहे? काय देती नाही, काय भेटतच नाही, तर अपेक्षा करून काय फायदा आहे का? फॉर्म पन्नास बारा गॅसला भरून दिला, कोणी फॉर्म गॅस दिला आणि कोणी काय केलं आम्हाला?
गॅस मिळाला नाही.
नाही ना.
पण घरकुलाच्या संदर्भामध्ये सांगितलं होतं सरकारनं घरकुल देऊ.
कुठं घरकुल दिल्यात कोणाला? कोणालाच नाही दिले. आता तर नरेंद्र मोदी आल्यापासून तर काहीच नाही भेटलं ना कोणाला.
सर्वसामान्यांच्या झोपडीपर्यंत विकास पोचलाय का त्याचं उत्तर इथं आपल्याला मिळालं आहे. Shirur लोकसभा मतदारसंघाचं नाव ज्या शिरूरवरून आहे त्या शिरूरमध्ये आपण आहोत. हा जुना पुणे नगर महामार्ग आहे जो Shirur शहरातनं जातो. Shirur शहरामधला हा मुख्य रस्ता आहे आणि चहाच्या कपावर गप्पांचे फळ रंगतात अशा ठिकाणी आपण आहोत आणि आता सर्वसामान्यांशी आपण बोलणार आहोत. काका नमस्कार. Shirur लोकसभा मतदारसंघामध्ये काय नेमकी आता परिस्थिती आहे? निवडणूक आली आहे, केंद्र सरकारच्या कामाबद्दल काय वाटतं आणि खासदारांनी कामं केलीत का इकडे? खासदार पुन्हा निवडून येतील असं वाटतं का?
आता मला काय सांगता नाही तसं काय.
बर काम
आता शेतकऱ्याचा लय हाल झालेले आहेत.
बर
शेतीमालाला भाव राहिला नाही.
शेतीमालाला भाव राहिलेला नाही, शेतकऱ्याचे हाल झालेत असं काका सांगतायत. पण थेट बाकीच्या इतर गोष्टींवरती नमस्कार, काय करता आपण?
मी इथं पत्रकार म्हणून आहे.
बरं, आपल्याला पत्रकारच भेटलेत थेट. काय खासदारांची कामगिरी आहे इथे?
Shirur शहरामध्ये खासदारांनी नगरपालिकेसाठी अ, संरक्षण भिंत आहे जे कचरा डेपोला त्यासाठी निधी दिलेला आहे. स्वच्छतासाठी त्यांनी अ, गाड्या दिलेल्या आहेत आणि शाळांसाठी कॉम्प्युटर दिलेले आहेत. त्या प्रमाणात त्यांचं काम अ, इतर खासदारांपेक्षा चांगलं असलं तरी शहरामध्ये प्रमुख जो प्रश्न आहे तो रस्त्याचा प्रश्न आहे. या रस्त्यावरून येता जाताना अनेक वेळा ट्रॅफिक जाम होती. पाण्याचा प्रश्न आहे, पाण्यासाठी योग्य नियोजन इथं होत नाही आहे. त्यासाठी खासदारांनी यापुढील काळामध्ये प्रयत्न करणे गरजेचे आहे.
प्रयत्न केले पाहिजे असं वाटतं तुम्हाला? या, काय नाव आपलं?
मी सचिन कुरुंदळे.
कुरुंदळजी, काय करता आपण?
मी सध्या शेतीच करतोय.
शेती करतो.
हो.
काय या लोकसभा मतदारसंघामध्ये परिस्थिती आहे?
अ, सध्या पाहिलं तर अ, Shirur मतदारसंघामध्ये चालू वर्षी एकही पाऊस झालेला नाही ह्या तालुक्यामध्ये. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा प्रश्नाचा जर विचार केला तर अ, या भागाचे खासदार असतील, आमदार असतील, त्यांनी लक्ष दिलेलं आहे, परंतु शासनाकडून याच्यावरती कार्यवाही होत नाही. आणि
केंद्र सरकारच्या कामगिरीबद्दल खुश आहात का? शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्यांसाठी, उद्योजकांसाठी काही दिलासादायक केंद्र सरकारनं केलं, मोदींनी आश्वासनं पाळली असं वाटतं का?
अ, नक्कीच नक्कीच पाहिजे.
मोदींनी आश्वासनं पाळली असं वाटतं?
जरी आज शेतकरी गोत्यात असेल, मी एक शेतकरी, मी सुज्ञ शेतकरी, जरी मोदींनी या शेतकऱ्यांबाबत धोरण चुकलं असेल, परंतु शेतकऱ्यांसाठी त्यांनी आता उचललेली पावले ही नक्कीच चांगली आहे आणि यापुढेही उचलतील अशी मला ग्वाही आहे.
Shirur लोकसभेचा विचार केला तर Shirur लोकसभेने गेल्या तीन निवडणुका पंधरा वर्ष आदरणीय शिवाजी आढळराव पाटील यांच्यावर प्रेम करून त्यांना लोकसभेत पाठवलं, परंतु या मतदारसंघाचे जे खासदार आहेत ते अनेक वर्षापासून या ठिकाणी फिरकलेलेच नाही आहेत. आणि Shirur लोकसभेच्या प्रामुख्याने निवडणुका जर पाहिल्या तर विविध प्रश्न असताना पण Shirur लोकसभेचा मूळ प्रश्न हा फक्त बैलगाडा शर्यतीवर जिंकली जाते आणि बैलगाडा शर्यतीवरच या ठिकाणी निवडणुका जिंकल्या जातात, हे मात्र खूप मोठं दुर्दैव आहे. अनेक प्रश्न आहेत, यशवंत सहकारी साखर कारखाना असेल, त्याबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, हे अद्यापही सुटलेले नाही. आणि राज्य केंद्र सरकारच्या बाबतीत जर म्हणाल तर आश्वासनांची खैरात खूप दिली, परंतु नोटाबंदी असेल आणि इतर जे विषय असेल ते पूर्ण फसवे आहेत. त्यामुळं निश्चितपणे मोदींची कामगिरी निराशाजनक आहे.
स्थानिकांना आम्हाला इथं रोजगार बऱ्याच लोकांना भेटत नाही, भेटला तर आम्हाला कॉन्ट्रॅक्टवर घेतात आणि कॉन्ट्रॅक्टवरती आमची तिथं पिळवणूक केली जाते. स्थानिकाची व्याख्या काय केली या गव्हर्नमेंटनी? स्थानिक म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातला रहिवासी, हे चुकीचं आहे. हे ॲक्च्युली त्यांनी त्याच्यामध्ये असा पाठ केला पाहिजे की त्या तालुक्यातले, त्या जिल्ह्यातले यांना पहिली प्राधान्य तिथं स्थानिक म्हणून दिलं पाहिजे.
Shirur बाजारपेठ म्हणजे Shirur, श्रीगोंदा आणि पारनेर अशा तीन तालुक्याला जोडून हे बाजारपेठ आहे आणि या ठिकाणी कामं अनेक विविध मार्गाने कामं होत असतात, होतीलही, परंतु ग्रामीण भागातला माणूस हा शेतीवर उभा आहे आणि शेती पूर्णपणे मोडकळीत ह्या चार वर्षामध्ये शेतकऱ्याच्या कुठल्याही पदरामध्ये एक रुपयासुद्धा पडत नाही आणि त्याच्यामुळं आज शेतकऱ्यांच्या मुलांना मुली देण्याला स्वतः कोणी तयार होत नाही. मुली शेतकऱ्याला पाहण्यासाठी एजंट नेमावं लागतात, पन्नास पन्नास हजार रुपये देतो पण आम्हाला मुलगी देता का? याच्यापेक्षा शेतकऱ्याची दुरावस्था कोणत्या काळात झाली असं मला वाटत नाही. मी एक शेतकरीच आहे आणि इथं असताना प्रत्येक शेतकरी तुम्ही खऱ्या अर्थानं जर त्याच्या अंतकरणातल्या भावना जाणून घेतल्या तर त्याच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. ज्याच्या मुलंच लग्ना वाचून राहिली त्याला बाकीचा काय विकास घेऊन बसला? आपलं गेलं सगळं जग बुडाल्यासारखं आहे. जर शेतीच मोडकळीत निघली, आणि मला तर असं वाटतं की या शेतकऱ्याचं धोरणच ते आहे का काय की शेती मोडीत काढायची का काय समजत नाही. परंतु शेतकऱ्याला कुठेही या चार वर्षात दोन पैसे त्याच्या घरात येतील असं कुठलीही योजना यांनी राबवलेली नाही. कर्जमाफी मी चार खाती आहेत माझ्या घरात, साधं आम्ही बँकेचं काढतो, सोसायटीत भरतो, सोसायटीत काढतो, बँकेचं भरतो, नवजुनं करतो. आमची कर्जमाफीची व्याख्या म्हणजे त्या शेतकऱ्याच्या उतार्यावर किती साली कर्ज काढले आणि आज किती सालापर्यंत त्याच्या उतार्यावर कर्ज हे पाहिल्याच्या नंतर कळण शेतकरी किती कर्जात आहे.
मूळ अडचणी शेतकऱ्याच्या आहेत, बाकीची विकास कामं आणि इतर गोष्टी सगळ्या होत आहेत त्या होत राहतील, पण शेतकऱ्याचं काही भलं झालं नाही हे दुःख, हा त्रास इथल्या सर्वसामान्यांच्या मनामध्ये. Shirur लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती एम I D C देखील आहे, रांजणगावचा तो परिसर आहे, तिकडे आपण जाणार आहोत. मतदारांच्या मनात नेमकं काय जाणून घेण्यासाठी Shirur लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांच्या मनात काय आपण जाणून घेतो. आता आपण मंचरला आलो आहोत. मंचरच्या बाजारपेठेमध्ये आपण आहोत. आंबेगावचा परिसर आहे हा आणि समृद्ध परिसर असा ओळखला जातो. मुंबईला भाजीपाला पुरवणारा परिसर आहे आणि मोठ्या प्रमाणावरती नोकरदार या तालुक्यामधले महाराष्ट्रभर आहेत.
इथल्या शेतकऱ्याच्या मनामध्ये नेमकं काय आहे, सर्वसामान्यांच्या मनात काय आहे, आपण जाणून घेऊयात.
काही गोष्टी चांगल्या केलेल्या आहेत त्यांनी, काही गोष्टी स शेतकऱ्यांचे हे केलेले, मालाला काय बाजार दिले नाही.
हम्म.
एकदम हो नाही, जे शेतकरी नाही जे खुश.
शेतकरी म्हणून शेतकरी म्हणून सरकारवर खुश आहात का? बर.
अहो, इकडे गाडी चालू आहेत, काही चालू नाही.
तुमचे तुमचे खासदार आहेत लोकसभेचे शिवाजीराव आढळराव, समाधानी आहात का कामगिरीवर?
हां, समाधानी.
समाधानी आहे. या मतदारसंघातले मुद्दे काय आहेत लोकसभेला महत्वाचे?
महत्त्वाचा मुद्दे बरेच आहेत तिथे.
हम्म.
गाड्या चालू नाही आहेत शेतकऱ्यांचे, शेतकऱ्यांच्या मालाला बाजार नाही आहे, शेतकऱ्यांचे सगळे समस्या बेकार आहेत,
शेतकऱ्याच्या समस्या सुटल्या नाहीत.
नाही सुटल्या.
बाबा, अनेक सरकार निवडून दिलेले अनुभवी लोक तुम्ही आहात, या सरकारबद्दल काय मत आहे?
काय आता चाललंय ते करतात, आता चाललंय. कालचा संकल्प बरा वाटला.
बरं वाटलं, पण मला वाटतं सगळे आपण ऐंशी टक्के शेतकरी आहोत, सर्व शेतकरी आहोत, शंभर टक्के.
हा
शेतकऱ्याचं हित साधलं का पाच वर्षात?
नाही तसं ते म्हणले होते आजच्या दिन येणार आहे, पण आता कालच्या संकल्पाने जरा बरं वाटलं बा, हाय बा कुठंतरी. हा.
कालच्या ह्याच्यानं बरं वाटलं म्हणतायत, पण माग माग मागची पाच वर्ष कशी गेली?
नाही, चांगले गेले, चांगले गेले.
चांगली गेली. शेतकरी म्हणून समाधानी आहात का?
आ- आ- तुम्ही फुकट कवर देत बसले तरी फुकटच खावशी वाटतं.
बरोबर,
त्यामुळं ज्याला फुकटची अपेक्षा आहे ना, तो त्याला किती दिलं तरी तो फुकटच पाहिजे म्हणून. मग काय करणार सरकार?
पासष्ट वर्षे ज्यांनी सत्ता भोगली, देशासाठी काय केलं? आणि पाच वर्षात तुम्ही म्हणता हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, लगेच काय होईल का?
वेळ लागेल जरा.
त्याच्यासाठी वेळ लागेल आणि ते होणार आहे.
शेतकऱ्यांच्या बाबतीत भाजप सरकार काही कामाचं नाही हे तुम्हाला स्पष्ट सांगतो मी. आश्वासन देत चाललेलं आहे फक्त, दुसऱ्याचा मुद्दा काही नाही आहे. ठीक आहे, अर्थसंकल्प त्यांनी काढलेलं आहे. शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये त्यांनी कबूल केलेले आहेत. मासिक त्याला किती पडते तुम्ही विचार करा आणि दिवसाला किती पडते त्याचा विचार करा. हे सगळं गाजर दाखवायचं काम भाजपने चालवलेलं आहे. तेव्हा सर्वसामान्य जनता सगळी ओळखून हे काय करायचं निर्णय पुढे घेतील ते काय करायचं.
सरकारचं म्हणणं ऐंशी टक्के चांगलं आहे, परंतु ह्या विरोधी लोकांनी जशी सत्ता गेली तशी आ आरोप करायला चालले, चाव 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 चाव, आणि निर्णय जे घ्यायचे ते काही त्यांना टायमिंग पाहिजे नाही.
बर. हम्म.
आज लगेच घेतले ना उद्या कसे काय प्रकट व्हायचे, त्यांना काय अवधी द्या. काही प्रश्न चुकले असतील त्यांचे, त्यांनी एक पंधरा लाख रुपये ठेवू म्हणले, असे काही दोन चार मुद्दे चुकले, पण बाकीचे निर्णय देश पातळीवर चांगले केलेत ना, ते चांगले झाले.
देश पातळीवरचे निर्णय चांगले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
हो.
इथले खासदार जे आहेत शिवाजीराव आढळराव, त्यांच्या कामगिरीवर समाधानी आहात का? आणि या लोकसभा मतदारसंघातले काय प्रश्न आहेत महत्वाचे?
ह्या मतदारसंघामध्ये बरेच प्रश्न आहे, पण काही भाजपाने काही का चांगलं केलेलं आहे साडेचार वर्षात. जे काँग्रेसला पासष्ट वर्षे नाही झालं ते यांनी साडेचार वर्षात केले. आता हे करायला लागले, पण एवढं चांगलं करतात. ऐकून घ्या, या दोन कोटी गॅस दिले गरिबांना, साधं काम झाले का? आणि तुम्ही म्हणता ना स- शेतकऱ्याला कर्जमाफी, कमी शेतकऱ्यावाल्यांचे कर्ज माफ केलेलं आहे यांनी.
कमी. आता मोठे दोन दोन तीन तीन लाख तुम्ही पाहायचं म्हणलं तर कसं होईल?
पण ग्रामीण भागातलं ग्रामीण भागातलं कोणी असेल तर सांगेल काकांना, उज्ज्वला योजना एकदा गॅस फुकट मिळाला, दुसऱ्यांदा कितीला
हा.
अहो दुसऱ्यांदा तो गॅस त्याला घ्यायला परवडत नाही.
मिळतो?
चुली चालू चालू केल्या, दुसऱ्यांदा चुली चालू केल्या त्या गॅसवाल्यांनी, गॅस घ्यायला परवडत नाहीये. बाबा काही सांगत असेल, गॅस त्यांनी दिलेत पण आज ते गॅस बंद आहेत.
बैलगाड्याबद्दल पंधरा वर्ष खासदारांनी प्रयत्न केले आहेत. हायकोर्टात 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 खासदारांनी त्यांची बाजू, शेतकऱ्यांची बाजू लावून धरलेली आहे. आणि हा जो बैलगाडा बंद झाला हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात बंद झालेला आहे आणि याचा नक्कीच पाठपुरावा खासदारांनी केलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टी नक्कीच या शेतकऱ्यांच्या साईडने आहे आणि बैलगाडा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती चालू करेल.
इथला खासदार हा बैल बैलगाडा मालक ठरवला जातो. बैलगाडा मालकांच्या जीवावर पाच वर्ष बैलगाडा मालकांच्या जीवावर खासदारकी सगळे उपभोगतात. आता आमचं बैलगाडा मालक म्हणून ही तीव्र इच्छा आहे की जो आमचे बैलगाडे या इलेक्शनच्या अगोदर चालू करील त्याच्या मागे सर्व बैलगाडा मालक हजर राहतील. हे जेवढे जण आहेत तेवढे सगळे बैलगाडा मालक आहेत.
खासदारांनी या सगळ्याच्या संदर्भामध्ये पाठपुरावा केला असं वाटतं का? मा मालाचे भाव असतील, इतर गोष्टी असतील, त्या संदर्भात काय तुम्हाला वाटतं मतदार म्हणून?
नाही नाही, अजिबात पाठपुरावा केलेला नाही. शेतकऱ्याचं लय अवघड दुखणं आहे. शेतकऱ्याचा कुठूनच बाजारपेठ नाही, काय नाही, काय नाही.
अहो, बँकेची शेतकऱ्यांना आम्हाला आम्ही कर्ज काढलेत पतसंस्थेकडून, त्यांचे आम्हाला कर्जाच्या नोटिसा येतात आणि आम्हाला त्यातून त्या हे कर्ज पतसंस्थेची दहा पन्नास हजार रुपये कर्ज घेतलेलं सुद्धा फेडता येत नाही.
बाजारपेठने आणि
दहा रुपयांनी कांदा विकलं ते त्याचं अनुदान देतो म्हणले, ते पण दिलेलं नाही. म्हणजे.
ही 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 परिस्थिती आहे सर्वसामान्य शेतकऱ्याची. आणि आपण बघितलं की या या मतदारसंघामधले शेतकरी सरकारवरती नाराज आहेत.